नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने या नगरपालिका निवडणुकीसाठी आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण ही निवडणूक लढवत आहोत. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे आघाडीचे उमेदवार म्हणून माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांना घोषित केले आहे आणि याची सूचना आणि माहिती यापूर्वीच राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांनी आपल्याला सूचना व माहिती मीडिया बंधूसमोर दिलेली आहे. त्याचबरोबर वार्ड नंबर 4मध्ये बहुजन समाज पार्टीने राखीव कॅटेगरीमधून संतोष रमेश साबळे, त्याचबरोबर सर्वसाधारण महिला म्हणून तस्मीन जिलानी जमादार यांना उमेदवार म्हणून मैदानात उतरवले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, बहुजन समाज पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आघाडीचे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांना या निवडणुकीमध्ये चांगले वातावरण असून गेले 35 ते 40 वर्षाचा त्यांचा सामाजिक, राजकीय व प्रशासकीय अनुभव, त्याचबरोबर त्यांनी यापूर्वी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून, त्याचबरोबर पंचायत समिती सभापती आणि सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना माजी आमदार विलासराव जगताप यांचं सहकार्य, त्याचबरोबर मार्गदर्शन आणि तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांचे साथ व सहकार्य यामुळे आणि आमच्या बहुजन समाज पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे साथ या सर्वांच्यामुळं भविष्यामध्ये जत शहरामध्ये जनहिताचे व धोरणात्मक निर्णय घेणे हे अगदी सोपे व चांगल्या पद्धतीने त्याच्यावर काम होणार आहे आणि जत शहराचा विकास होण्यास मदत होणार आहे. यापूर्वी जतची नगरपालिका ही काँग्रेसच्या हातामध्ये होती. लोकांनी काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून दिला होता, परंतु गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये काँग्रेसचा बेशिस्तपणा व काँग्रेसचा जो अनागोंदी कारभार आहे आणि जो भ्रष्टाचारी कारभार आहे तो जनतेने बघितलेला आहे. त्याचबरोबर दुसरीकडे भारतीय जनता पार्टी यांची जे हवाहवाई आणि पोकळ जी आश्वासने आहेत हे आज जनता बघत आहे आणि त्यांची विकासाच्या मुद्द्यावरून जी आज व्यक्तिगत लेवलवर जी टीका टिप्पणी आहे आणि त्याच्यामुळे जनतेमध्ये त्यांच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निराशा आहे. आणि एकंदरीत या दोन्ही काँग्रेस आणि BJPला जत शहरातली जनता आता मत देणे किंवा नगरपालिकेची सत्ता देण्याच्या मूडमध्ये नसून आमच्या आघाडीला बहुजन समाज पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आघाडीला चांगलं वातावरण असून आम्हाला निश्चितच यामध्ये यश मिळणार आहे. आमचे जे दोन्ही उमेदवार आहेत संतोष रमेश साबळे आणि तस्मीन जमादार, वार्ड क्रमांक 4मध्ये त्यांना लोकांचा चांगला पाठिंबा आणि समर्थन दिवसेंदिवस मिळत असून या ठिकाणी आमचे जत शहरातले आघाडीचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो मोठ्या मताधिक्याने निवडून येईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी तानाजी उनखंडे, बहुजन समाज पार्टी जत विधानसभा अध्यक्ष. 2025 मध्ये ज्या जत नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे, या जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी, अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट हा तिन्ही गट मिळून एकदम चांगल्या पद्धतीने व एकदम ताकदीने लढत आहे. आणि काँग्रेस आणि भाजपच्या जर उमेदवारांचा जर आपण विचार केला तर आमच्या आघाडीचे सर्व उमेदवार एकदम हुशार आणि एकदम चांगले, म्हणजे पूर्ण जनतेशी नाळ असलेले पूर्ण उमेदवार आहेत. बहुजन समाज पार्टीचे हत्ती चिन्हावरती वार्ड नंबर 4मध्ये आमचे 2 नगरसेवक आहेत आणि बाकीचे जे नगरसेवक आहेत ते जतमध्ये ते पूर्ण घड्याळ चिन्हावरती आहेत. आमचे बहुजन समाज पार्टीचे फक्त हत्ती चिन्हावरती आमची निवडणूक आम्ही लढवत आहे. येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या संयुक्त आघाडीने जत शहराचा पूर्ण कायापालट एकदम चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, ही बहुजन समाज पार्टीची पूर्ण विचारधारा आहे. बहुजन समाज पार्टीची विचारधारा ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर आपली बहुजन समाज पार्टी काम करते. बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे आमचे वार्ड नंबर 4चे जे 2 उमेदवार दिले आहेत एकदम दमदार उमेदवार आहेत व आम्हाला वार्ड नंबर 4मधून चांगला प्रतिसाद लाभत आहे. व आमच्या आघाडीमधून नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत सुरेशरावजी शिंदे सरकार यांना पण जतच्या जनतेने एकदम चांगल्या पद्धतीने बहुमताने निवडून द्यावे व बहुमताने त्यांनी निवडून येणार आहेत, एवढं बोलतो, थांबतो.
त्यानंतर एकदा.
स्पेशल दोन.
बोला.